हॅलो एव्हरीवन, मी Pradnya Raj तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मला तुमच्यासोबत काहीतरी गोष्ट एक आहे ती शेअर करावीशी वाटते आहे, म्हणून मी हा ब्लॉग तयार करते आहे. खरं सांगायचं म्हटलं तर मी इतक्या दिवसापासून मोबाईल जो माझा यूज करत होते तो फार जुना होता, आयटेलचा 4Gचा. तो मुलांनी माझ्या वापरून वापरून फोडून काढला. त्याचा पुढचा कॅमेरा पण चालत नव्हता, तो पण फुटला होता. तर काल माझ्या मिस्टरांनी मला नवा फोन घेऊन दिला आणि मला तुम्हाला माझा तो जुना मोबाईल ज्याच्यावर मी व्हिडिओ तयार करत होते ते मी कसे तयार करत होते हे मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल. आणि नक्की तुम्हालाही कदाचित ते आवडेल की नाही ते मला माहीत नाही, पण मी माझा अनुभव तुमच्यासोबत थोडासा शेअर करायचा आहे मला. तुम्ही बघा की तो माझा फोन कसा होता आणि मी कसे व्हिडिओ तयार करत होते.
फोडला आहे, इथे वरती त्याला स्क्रॅचेस पडलेत, कुठे वरती फुटला आहे, तिथे खूप सारे स्क्रॅचेस पडलेले आहेत फोनला. आणि हा जुना मोबाईल आहे आयटेलचा, ज्याचा म्हणजे पुढचा कॅमेरा जो आहे तो बिलकुल पण चालत नव्हता. मी जे व्हिडिओ तयार करत होते ॲक्च्युली ते पुढून नाही, मी पाठीमागच्या कॅमेराने ते शूट करत होते, मला दिसतही नव्हतं. मी मिररमध्ये जाऊन ते मिररच्या पुढे जाऊन कॅमेरे ते व्हिडिओ शो करायचे. तुम्ही बघू शकता की कसा कॅमेरा होता पुढचा, एकदम ब्लरमध्ये. मी पाठीमागच्या बाजूने त्याला असं कॅमेरा उलटा करून माझ्याकडे व्यवस्थित बसून कॅमेरा शूट करायचे. असा माझा तो फोन होता आयटेलचा.
तर त्या मोबाईलमध्ये काही सेटिंगही नव्हती. मी जर थंबनेल बनवायला लागली तर थंबनेलसुद्धा बनत नव्हते, ते सेव्ह पण होत नव्हते. त्यामुळे मी फोन घेतला खरा म्हणजे. तो हा फोन आहे तो आयटेलचा, फार जुना आहे, 6 वर्षाचा. मुलांनी वापरून वापरून फोडून काढला. तुम्ही बघता याला स्क्रॅचेस पडले सारे. मी मोबाईल चेंज केला आहे. मला खरंच माझ्या मिस्टरांचं कौतुक वाटतं आहे की त्यांनी माझा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांनी तो बघितला आणि मला म्हणाले, प्रज्ञा तुला फोनची खरंचच गरज आहे. त्यामुळे त्यांनी मला एक नवा फोन घेऊन दिला. Thank you so much तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप thank you. आणि असंच माझ्यासोबत राहा, असंच मला सपोर्ट करत राहा. Thank you.